नमस्कार मंडळी, मी रोहित परब स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. शिवाजी पार्कवर शिवसेनेच्या स्थापनेपासून म्हणजेच एकोणीसशे सहासष्ट सालापासून दसरा मेळावा होत आहे. शिवाजी पार्क हे खेळाचे मैदान असल्याने त्या ठिकाणी खेळाव्यतिरिक्त अन्य कार्यक्रमांना बंदी घालावी अशा विनंतीची जनहित याचिका दोन हजार नऊमध्ये हायकोर्टात करण्यात आली होती. त्यानंतरही कोर्टाने दसरा मेळावा व अन्य विशिष्ट कार्यक्रमांना अटीसह परवानगी दिली. दोन हजार पंधरामध्ये मनसेने कोर्टात विरोध दर्शवला असतानाही कोर्टाने शिवसेनेला परवानगी दिली होती. त्यानंतर राज्य सरकारने वीस जानेवारी दोन हजार सोळा रोजी एम आर टी पी कायद्याअंतर्गत अधिसूचना काढून शिवाजी पार्कवर वर्षभरात विशिष्ट कार्यक्रमांना परवानगी दिली. त्यातही दसरा मेळाव्याचा स्पष्ट उल्लेख आहे. त्यानुसार केवळ करोना संकटामुळे साल दोन हजार वीस आणि एकवीस वगळले तर दरवर्षी शिवसेनेचा दसरा मेळावा शिवाजी पार्कवरच होत आला आहे. Shiv Sena आणि दसरा मेळावा असे एक अतूट नाते असून या निमित्ताने दादरच्या शिवाजी पार्क मैदानात होणाऱ्या शिवसेनेच्या सभेला राज्यातील कानाकोपऱ्यातून शिवसैनिक उपस्थिती लावतात. Eknath Shinde यांच्या ऐतिहासिक बंडामुळे शिवसेनेत मोठी फूट पडली आहे. खरी Shiv Sena कोणाची, धनुष्यबाण चिन्हावर कुणाचा हक्क, अशा प्रश्नानंतर मागील काही दिवसात दसरा मेळाव्यावरून महाराष्ट्रात राजकीय खडाजंगी सुरू आहे. विभागलेल्या शिवसेनेतील दोन्ही गट दसरा मेळाव्यावरून एकमेकांवर कुरघोडी करताना दिसत आहेत. अशा पार्श्वभूमीवर दसरा मेळावा शिवाजी पार्कवरच होणार आणि आपणच तो आयोजन करणार असा पवित्रा घेऊन शिंदे आणि ठाकरे गट आमनेसामने आहेत. मुंबई महापालिकेकडून मेळाव्याला परवानगी मिळावी यासाठी शिवसेनेने अर्ज दाखल केला असताना महापालिकेने मात्र हात आखडता घेतल्याचे समजते. परंतु आता या वादावर सुनावणी करताना मुंबई उच्च न्यायालयाने शिवसेनेच्या ठाकरे गटाला शिवाजी पार्कवर दसरा मेळावा घेण्याची परवानगी दिली आहे. मात्र या अनुषंगाने aikaahoच्या आजच्या भागात आजवरच्या दसरा मेळाव्याची परंपरा आणि त्यातील महत्त्वपूर्ण क्षणांची, तसेच Shivsena दसरा मेळावा का महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी Shivtirthच का हवं हे आपण जाणून घेऊयात. या सगळ्याचं महत्त्व इतिहासात आहे. शिवसेनेच्या स्थापनेनंतर बराच अवधी जाहीर सभा झालेली नव्हती. कार्यकर्ते घरी येऊन भेटत होते. या कार्यकर्त्यांना एकत्रित भेटण्यासाठी शिवाजी पार्कवर सभा घ्यायचे ठरवले आणि त्याचा मुहूर्त ठरला दसरा मेळावा. एकोणीस जून एकोणीसशे सहासष्टला शिवसेनेची स्थापना झाल्यानंतर तीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्टला पहिला दसरा मेळावा आयोजित केला होता. दरवर्षी Shiv Sena प्रमुख balasaheb ठाकरे आपल्या शिवसैनिकांना याच दिवशी वर्षभरासाठी कार्यक्रमांची रूपरेषा सांगत. त्यामुळे निष्ठावंत शिवसैनिक न चुकता ठाकरेंच्या दसरा मेळाव्यात शिवतीर्थावर सहभागी व्हायचे. ज्येष्ठ पत्रकार प्रकाश अकोलकर यांच्या पुस्तकात दिलेल्या माहितीनुसार पहिल्या वहिल्या दसरा मेळाव्यात शिवाजी पार्क मैदानात पूर्ण भरेल की नाही अशी भीती balasaheb ठाकरे यांना वाटत होती. म्हणूनच निदान समोर प्रेक्षक दिसावेत अशा विचाराने पार्कच्या कडेऐवजी मनोमत व्यासपीठाचा मंच उभारण्यात आला होता. या पहिल्या दसरा मेळाव्यात बाळासाहेबांच्या अपेक्षेच्या उलट प्रचंड गर्दी झाली होती.
यानंतर ना शिवसेनेकडून कधी व्यासपीठाची जागा बदलली ना कधी शिवसैनिकांची गर्दी कमी झालेली पाहायला मिळाली. दसरा मेळाव्यात बाळासाहेबांची तोफ अनेकदा कडाडली होती. शिवसैनिकांच्याच नव्हे तर देशभरात सर्वांच्याच लक्षात राहतील असे अनेक क्षण शिवतीर्थाने पाहिले आहेत. एकोणीसशे पंच्याहत्तर साली पहिल्यांदा काँग्रेसच्या आणीबाणीच्या निर्णयाला पाठिंबा दर्शवण्याचा क्षण असो वा एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये मुंबईच्या वानखेडे स्टेडियममध्ये पाकिस्तानच्या सामन्याला विरोध दर्शवायचा असो, अनेक महत्त्वाच्या घोषणा बाळासाहेबांनी या शिवतीर्थावर केल्या होत्या. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या मुंबई महानगरपालिका निवडणुकांमध्ये शिवसेनेला मोठा पराभव पत्करावा लागला. यानंतर बाळासाहेबांनी तुमचा माझ्यावर विश्वास नाही तर मी Shiv Sena सोडून जातो असं मुंबईकरांना सुनावलं होतं. या एका वाक्याचा थेट परिणाम म्हणजेच एकोणीसशे पंच्याऐंशीच्या महापालिका निवडणुकीत दिसला आणि पहिल्यांदा शिवसेनेने स्वबळावर महानगरपालिकेत भगवा फडकवला. एकोणीसशे एक्क्याण्णव साली बाळासाहेबांनी मुंबईत वानखेडे स्टेडियमवर पाकिस्तानचा सामना होऊ देणार नाही असा स्पष्ट इशारा दिला होता. त्यानंतर शिवसैनिकांनी वानखेडेवर जाऊन पीच खोदून डांबर टाकलं. परिणामी तिथे मॅच होऊ शकली नाही. तर हे झालं दसरा मेळाव्याची परंपरा आणि महत्त्व. आता जाणून घेऊयात शिवतीर्थच का, ते म्हणजे राजकीयदृष्ट्या असलेलं या जागेचं महत्त्व. शिवाजी पार्कवर अनेक मोर्चे काढले गेले, त्यात prabodhankar ठाकरे हेही सामील होत होते आणि माहीम पार्कचं नाव शिवाजी पार्क झालं तेही प्रबोधनकारांमुळेच. याशिवाय शिवसेनेच्या जन्मानंतर पहिली सभा या शिवाजी पार्क मैदानावर झाली. शिवाजी पार्क अर्थात Shivtirtha ही जागा शिवसैनिकांसाठी पवित्र जागा असल्याचे मानले जाते, कारण याच ठिकाणी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय balasaheb thackeray यांचे अंतिम संस्कार करण्यात आले आणि याच ठिकाणी उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. या सर्व कारणांमुळे शिवाजी पार्क महत्त्वाचे आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.